नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक पुन्हा नवीन प्रश्न घेऊन आलेलो आहोत. तो प्रश्न असा आहे का फार वेळेस स्पर्धा परीक्षेमध्ये गणितात तुम्हाला अशा पद्धतीचे बॉक्स दिलेले असतात, काही संख्या त्यात दिलेल्या असतात आणि एका बॉक्सची संख्या आपल्याला काढायची असते. तर ह्या रिकाम्या जागी कोणती संख्या येईल, तर त्यावेळेस काय करायचं हे आज आपण बघणार आहोत. ज्यावेळेस असे आपण बॉक्स बघतो त्यावेळेस याच्यामध्ये काहीतरी रिलेशन एकमेकांमध्ये असेल, यांचा काहीतरी सहसंबंध असेल असे आपण गृहीत धरायचं आणि तो सहसंबंध लावण्याचा प्रयत्न करायचा. मग आता बघा, 9 2 121, 6 3 81 आणि 3 4 इथली संख्या आपल्याला शोधायची. मग आता पहिल्या बॉक्सची संख्या आपण बघू. तर या बॉक्सला बघितल्यानंतर असं आपल्या लक्षात येते की हे 9 आणि 2ची जर बेरीज केली तर 11 होते आणि ह्या 11चा जर वर्ग आपण केला तर ही 121 संख्या येते. ह्या पहिल्या बॉक्सवरून आपल्या लक्षात काय येते की 9 आणि ह्या 2ची जर बेरीज केली तर 11 होत आहे आणि ह्या 11चा जर वर्ग केला तर 121 येते. आता हा पहिला बॉक्स आपला बरोबर आलेला आहे. आता दुसरा बॉक्स आपण व्हेरीफाय करू तसंच आहे. मग हे 6 आणि 3 किती होते ते 9 आणि या 9चा वर्ग 81 आहे का? आहे, म्हणजे बरोबर आहे. आता हीच ट्रिक्स मित्रांनो काय लागेल पुढच्या बॉक्सला लागू पडेल. तर बघू 3 आणि 4 किती होतात? 7 आणि 7चा वर्ग 49. इथे काय उत्तर येईल तुमचं? 49. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर असेल. आलं मित्रांनो लक्षात? अशा पद्धतीने प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, या बॉक्समध्ये कोणती संख्या येईल, अशा पद्धतीने मित्रांनो काय सहसंबंध जोडून विचार करून याचं उत्तर द्यायचं आहे. धन्यवाद.